नमस्कार मित्रमैत्रिणींनो, biryani हा एक असा प्रकार आहे ना की जो पटकन तयारही होतो आणि काही वेगळं आपल्याला करावं लागत नाही. भाजी चपाती असं काही बनवावं लागत नाही. आणि biryani व्हेज असो की नॉनव्हेज, मला दोन्हीही प्रकार खूप आवडतात आणि विकेंडला तर biryani बनवलीच जाते. तर आज एक स्पेशल मसाला तयार करून दाखवणार आहे जो तुम्ही कुठल्याही बिर्याणीसाठी वापरू शकता. तर आपण लगेच तयारीला लागूया. तर इथे 10-12 लसूण पाकळ्या आणि 2 इंच आलं सोलून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्याबरोबर आपण 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तर ह्या लवंगी हिरव्या मिरच्या आहे तिखटपणासाठी. मी जरा झणझणीत बनवणार आहे आज biryani. आणि त्याच्यानंतर आपण 1 वाटी कोथिंबीर घेतली आहे आणि अर्धी वाटी आपण पुदिन्याची ताजी पानं घ्यायची आहे. चांगला हिरवागार पुदिना घ्यायचा, सुकलेला वगैरे घ्यायचा नाही. आणि कोथिंबीरसुद्धा छान अशी हिरवीगार घ्यायची आहे. त्याच्याबरोबर 8 ते 10 आपण काळे मिरे, 2-3 लवंगा घेतले आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस याच्यामध्ये आपण पिळून घ्यायचा. आता हे जे ओलं वाटण आपण तयार करतो ना, हे तुम्ही व्हेज बिर्याणीसाठी सुद्धा बनवू शकता, तुम्हाला आवडत असेल तर. तर त्याच्यामध्ये आता आपण 1 छोटा चमचा काळं मीठ आणि 1 छोटा चमचा आपलं रेग्युलर वापरायचं मीठ जे असतं ते घेतलं आहे आणि याचं छान पाणी घालून ना मस्त वाटण तयार करायचं. आता एक ड्राय मसाला बनवूया. तर त्याच्यासाठी 1 चमचा जिरं, 1 चमचा धणे, 2 हिरवी वेलची, अर्धी मसाला वेलची, 1 इंच दालचिनी, 2-3 लवंगा, 15-20 काळे मिरे घेतले आहे आणि 2-4 सुक्या लाल मिरच्या घेतल्या आहे. त्याच्यानंतर 1 तमालपत्र आपण असं छोटे तुकडे करून घेतले आहे. आता हे हलकंसं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. हलकं गरम झालं की त्याच्यानंतर 7-8 इथं कढीपत्त्याची पानं कोरडी करून घेतली, धुवून सुकवून घेतली आहे आणि ती अशी छोटे छोटे तुकडे करून आपण त्याच्यामध्ये घालायची आहे. आता छान असं कुरकुरीत होईपर्यंत, म्हणजे ही कढीपत्त्याची पानं कुरकुरीत होईपर्यंत मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जळू द्यायचा नाही. गॅस बंद केला आहे मी आणि पॅन आपला गरमच आहे, त्याच्यातच ते हलवत राहायचं. हे बघा, आपला कढीपत्ता कुरकुरीत झाला म्हणजे हा मसाला छान भाजला आहे. आता हा पूर्णपणे थंड करायचा आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घालून त्याची थोडीशी ना अशी जाडसर अशी पावडर तयार करायची आहे. आता हा जो मसाला तयार होणार आहे ना, हा तुम्ही कुठल्याही बिर्याणीला किंवा सुक्या कोरड्या भाज्यांना वापरू शकता. अतिशय चविष्ट लागतो आणि बिर्याणीमध्ये तर खूप स्पेशल लागतो, खूप छान चव येते याची. आणि असा थोडा जास्त प्रमाणात बनवून जर काचेच्या बाटलीत भरून ठेवला ना तुम्ही, तर कधीही तो तुम्हाला वापरात येऊ शकतो. तर आता हे बघा, इथे मी मोठे प्रॉन्स घेतले आहे, म्हणजे kolambi. तर ही स्वच्छ करून घेतली आहे, ते व्यवस्थित त्याचे जे काळे दोरे वगैरे असतात ते सुद्धा काढून घेतले आणि छान धुवूनसुद्धा घेतले आहे. आता हे मोठे आहेत प्रॉन्स, त्यासाठी ना मी त्याचे 2 भाग करून घेते. जर तुमच्याकडे छोटे असतील तर ते अख्खेच ठेवायचे. तर याचे मी असे 2-2 भाग करून घेतले आहे आणि परत एकदा आपण ते धुवून ना स्वच्छ करून घेतले आहे. कोळंबीमध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड असतात, जे आपल्या मेंदू आणि हृदयासाठी ना फायदेशीर आहे. तसेच व्हिटॅमिन B12, E आणि मॅग्नेशियम, झिंक हे देखील आहे, जे त्वचा, केस आणि हाडांच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. आणि यात कमी कॅलरीज असल्यामुळे ना वजनसुद्धा नियंत्रणात राहतं. जर तुमचं वजनसुद्धा वाढलेलं असेल ना तरीसुद्धा तुम्ही निसंकोचपणे हे खाऊ शकता. आता आपल्या कोळंबीला ना हळद लावून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर जो आपण मसाला बनवून घेतला ना हिरवा मसाला, तो मसाला पूर्ण त्याला लावून ठेवायचा आहे. तर आता हा मसाला त्याच्यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे, त्यासाठी आपण कोळंबीला आधी मीठ लावलं नाही, या मसाल्यात मीठ आहे. आणि व्यवस्थित हा मसाला ना असा छान चोळून घ्यायचा. आणि तुमच्याकडे वेळ असेल तर मग हे तुम्ही नाही का एक ते 2 तासासाठी असं लावून ठेवू शकता. तर आता मी इथे अर्ध्या तासासाठी हे असं झाकून ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण इथे काय घेतलं आहे, एक वाटी मी इथे बासमती तांदूळ घेतला आहे. तर तुम्ही जो वापरत असाल तो घ्या. तर हा एक वाटी घेतला आहे मी आणि तो स्वच्छ धुवून न निथळून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा कोळंबीसोबतच अर्धा तास तो असा निथळून ठेवून द्यायचा आहे. म्हणजे तो सगळं पाणी सोक करून घेईल आणि आपली जी biryani तयार होणार ना ती अगदी मऊसूत तयार होणार आहे. आता हा सुद्धा आपण सोबत सोबतच ठेवला आहे. तर आता अर्ध्या तासानंतर इथे मी कुकर घेतला आहे आणि कुकरमध्ये आज biryani बनवणार आहे. तुम्ही पातेल्यातसुद्धा बनवू शकता. तर 2 ते 3 चमचे आपण तेल घातले, त्यानंतर 1 मोठा चमचा आपण साजूक तूपसुद्धा घालायचा आहे. त्यानंतर 1 तमालपत्र, 1 इंच दालचिनी, अर्धी मसाला वेलची जी राहिली होती आधीची आपली ती, 2 हिरव्या वेलच्या आणि 2 सुक्या लाल मिरच्या घातल्या आहे. आणि त्याच्याबरोबरच 2 कांदे उभे चिरून घेतले, अगदी पातळ चिरून घ्यायचे आणि कांदा आपल्याला खूप जळू द्यायचा नाही आहे, असा छान मस्त क्रिस्पी होईपर्यंत तो ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तो असा फ्राय करून घ्यायचा आहे. आता कांदा फ्राय होतोय आपला तोपर्यंत आपण बाजूला गॅसवर नाही का 2 वाट्या पाणीसुद्धा तापायला ठेवलेलं आहे. तर कांदा आपला छान लाल झाला आहे. तर त्याच्यामध्ये आता ह्या स्टेजला आपण तिथे 1 टोमॅटो घालणार आहोत. तर मी 1 टोमॅटो वापरला, तुम्ही इथं 2 टोमॅटोसुद्धा वापरू शकता. तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही थोडेफार मसाल्यांचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. आता टोमॅटो मऊ झाला की त्याच्यानंतर आपले प्रॉन्ससुद्धा मस्त मुरलेले आहेत. तर आता हे मुरलेले प्रॉन्स आपण त्याच्यामध्ये घालायचे आणि छान असे हलवून घ्यायचं आहे. तर आता तुम्हाला kolambi खूप आवडत असेल, प्रॉन्स खूप आवडत असतील ना, तर तुम्ही रोज 2 ते 3 प्रॉन्स खाऊ शकता, त्यापेक्षा अधिक खायचे नाही आहेत. आणि दररोज तर खायचेच नाही आहे, म्हणजे आठवड्यातून तुम्ही 2 ते 3 वेळा ते खाऊ शकता, 100 ते 150 ग्रॅम वगैरे. खूप जास्त खायचे नाही, कारण जास्त खाल्ल्याने सुद्धा त्याचे नुकसान आहेतच शरीराला. आणि kolambi खाल्ली ना तर त्याच्यानंतर दुधाचे पदार्थ किंवा मग नाही का फळं खायचे नाही त्याच्यानंतर, ह्या गोष्टीसुद्धा लक्षात घ्यायच्या आहे. तर आता मसाले घालायचे आपण त्याच्यामध्ये. तर प्रत्येकी 1 छोटा चमचा लाल तिखट, कांदा लसूण मसाला, चिकन मसाला आणि अर्धा छोटा चमचा हळद घातली आहे, कारण हळद आपण मगाशीसुद्धा घातलेली आहे. आणि त्यानंतर जो सुका मसाला आपण वाटून तयार केला ना तो मी इथं 1 चमचा घातला आहे. तर आपण किती क्वांटिटीमध्ये पदार्थ बनवतो आहे तेवढा आपण तो मसाला वापरायचा आहे, म्हणजे त्याच्या चवीनुसार तो वापरायचा आहे. आणि मसाले घातल्यानंतर परत 1-2 मिनिटं आपल्याला हे मसाले कोळंबीसोबत छान असे फ्राय करून घ्यायचे. तुम्ही रंग बघू शकता किती सुंदर आला आहे मसाल्याचा आणि kolambi शिजायला खूप जास्त काही वेळसुद्धा लागत नाही. आता आपला तांदूळसुद्धा मस्त असा सोक झाला आहे आणि मस्त कोरडासुद्धा झाला आहे. अर्धा तास ठेवला होता आपण, तर अर्ध्या तासाने तुम्ही बघू शकता किती छान झाला आहे तो. तर तो त्याच्यामध्ये घालायचा आणि अलगदच तो हलवायचा आहे, कारण आपल्याला त्याची शीतं तुटू द्यायची नाही आहे, त्यासाठी तो नाही का असा मस्त अलगद हलवून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण ज्याच्यात आपण प्रॉन्स मॅरिनेट करून ठेवले होते ते बाऊल धुवून टाकलं आहे. तर ते अर्धी वाटी त्याच्यामध्ये पाणी घातलं आहे आणि इथे आहे हे 2 वाटे पाणी गरम करून घेतलेलं. तर 1 वाटी तांदळासाठी मी 2.5 वाटी पाण्याचा वापर इथे केलेला आहे. एवढं सफिशियंट आहे. याच्यामध्ये नाही का अगदी मऊ आपली biryani तयार होणार आहे. आता हे छान असं मिसळून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्हाला चवीपुरतं मीठ घालायचं आहे किंवा आणखीन थोडाफार मसाला, सुका मसाला घालायचा आहे तर तो तुम्ही आधी घालून घ्यायचा आहे. आता इथे चवीपुरतं मीठ घातलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा परत मी इथे थोडंसं तूप घातलं आहे. तुपामुळे सुद्धा खूप छान चव येते बरं का बिर्याणीला. तर आता थोडीशी एक उकळी आली ना, म्हणजे उकळी याच्यासाठी येऊ द्यायची की उकळी आली की आपण सगळे मसाले टेस्ट करू शकतो आणि त्यानंतर मसाले घालायचे. आणि मीडियम गॅसवर 2 शिट्ट्या मी काढून घेतल्या आहे कुकरच्या आणि गॅस बंद करून ना तसाच तो वाफेत राहू दिला. आता पूर्णपणे गार झाला कुकर की त्याच्यानंतर तो उघडायचा. नंतर आपण थोडीशी पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर आहे ना बारीक चिरून घातली आहे आणि असं छान असा अलगदपणे तो मिसळून घ्यायचा आहे. तुम्हाला नाही का biryani अशी खडखडीत हवी असेल, मोकळी हवी असेल ना, तर मग तुम्ही नाही का 1.5च वाटी पाणी घालायचं आहे याच्यासाठी आणि लो गॅसवरती biryani शिजवायची आहे. तर हे बघा अशी छान मऊ biryani तयार झाली आहे. आणि आजची अशी चमचमीत biryani recipe, आपली prawns biryani recipe तुम्ही कुठल्या भागातून बघत आहात ते मला कमेंट करून सांगा. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मालाज किचनला. आणि तुम्हाला अशाच छान छान रेसिपी आणखीही बघायच्या असतील तर तेही मला कमेंट करून सांगा की तुम्हाला कोणती रेसिपी माझ्याकडून बघायला आवडेल. तर आता काय करायचं, ही गरम गरम biryani आपण वाढवून घेतली, त्याच्यावर मस्तपैकी लिंबू पिळायचं आणि चमचमीत अशी biryani खायला घ्यायची. तर आता याच्याबरोबर ना तुम्ही काय खायचं आहे, तर मी याच्याबरोबर खायला घेतलं होतं जी आपण हिरवी चटणी तयार केली की नाही पुदिन्याची, जी याच्यात वाटण घातलं होतं आपण, ते त्याच्याबरोबर खायला घेऊन बघा एकदा तुम्ही चमचाभर अगदी खाऊन बघा, एवढी भन्नाट चव येते ना, तुम्ही विसरणारच नाही याची चव. आणि आवडली तर लाईक करा. धन्यवाद.